हरिओम. Omkar Yog You Tube चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या माणसाची जीवनशैली अतिशय धावपळीची झाली, अतिशय हेक्टिक लाईफ हल्ली आपण ज्याला म्हणतो तसं झालेलं आहे. त्यामुळे काय होतं, सतत मानसिक ताण, स्ट्रेस, सतत नकारात्मक विचार मनात येत असतात, चिंता वाटत राहते, विनाकारण चिंता वाटते कधी कधी तर. त्यामुळे शरीरावर त्याचे अतिशय दुष्परिणाम होतात. पचनशक्तीत बिघाड होतो, शरीरामध्ये विषद्रव्य साठत राहतात. तर हे असे एवढ्या सगळ्या विकारांवर आपण औषधोपचार घेत असतो, पण औषधोपचारांनी नुसते आपण बरे होतो का? होत नाही. कारण आपल्याला दिसतंय की आपण दिवसेंदिवस आपली परिस्थिती बिघडतेच आहे. त्यासाठी अतिशय रामबाण अशी एक मुद्रा मी तुम्हाला समजून सांगणार आहे, ती म्हणजे समान मुद्रा. समान मुद्रा कशी करायची ते समजून घेऊया. आपल्या हाताची पाचही बोटांची टोकं एकमेकांना जुळवायची आहे, बस. अतिशय सोपी आहे, पण ही जास्ती वेळ टिकवायला थोडी अवघड जाते, कारण बोटं दुखतात. पण सुरुवातीला पाच मिनिटं करून पाच मिनिटांनी सुरुवात करा. हळूहळू पाच मिनिटावरून वाढवत वाढवत दहा मिनिटं न्या, पंधरा मिनिटं करा, हळूहळू वेळ वाढवत न्या आणि दीर्घकाळ ही मुद्रा केली तर तुम्हाला या सगळ्या त्रासातून मुक्तता मिळण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही मुद्रा आहे, समान मुद्रा. पुन्हा एकदा ही मुद्रा बघा. आपल्या हाताच्या पाचही बोटांची टोकं एकमेकांना जुळवायची आहेत आणि घट्ट दाब द्यायचा नाहीये, हलकासा दाब द्यायचा आहे. आणि ही झाली समान मुद्रा. ही मुद्रा तुम्हाला दिवसातनं कमीत कमी दोनदा तीनदा पंधरा पंधरा मिनिट केली पाहिजे आणि दीर्घकाळ केली पाहिजे, तर या मुद्रेचे तुम्हाला परिणाम दिसून येतील. आणि आता यापूर्वी सांगितलेले सगळे परिणाम तर दिसणारच आहेत, हे फायदे तर होणारच आहेत. त्याशिवाय आपल्या शरीरातल्या Detoxification, विशेषतः आपल्या स्प्लीन म्हणजे प्लिहेमधलं Detoxification होण्यासाठी पण ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. आपल्या शरीर, आपल्या मनातला सात्विक भाव वाढण्यासाठी, समन्वयाची भावना वाढण्यासाठी पण ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. एकाग्रता होण्यासाठी पण ही मुद्रा तुम्हाला अतिशय फायदेशीर आहे. ही मुद्रा तुम्ही सातत्याने केली तर तुमच्या चेहऱ्यावरची चमक वाढेल, तुमची प्रतिकारशक्ती सुद्धा वाढेल. तसंच अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे Detoxification तर सांगितलंच, पण त्या ज्यावेळेस तुम्ही डिटॉक्सिफिकेशनसाठी ही मुद्रा कराल त्यावेळेस ही उपाशी पोटी केली पाहिजे, म्हणजे मग त्याचा जास्ती चांगला उपयोग होतो. आणि अजून एक महत्त्वाचं, आपण लेझर उपचारांबद्दल ऐकलं असेल की एखाद्या भागावरचं दुखणं घालवण्यासाठी काही लेझर बीम्स तिथे सोडले जातात शरीरावर, तर ही मुद्रा लेझर बीम सारखं काम करते. म्हणजे काय करायचंय बघा, आता समजा की माझं डोकं दुखतंय, मी काय करणार, ही समान मुद्रा करणार. समान मुद्रेच्या स्थितीमध्ये ज्या ठिकाणी दुखतंय, समजा मला या कानशिलांपाशी दुखतंय, तर मी ही मुद्राची बोटं कानशिलांजवळ टेकवणार आणि त्यावेळेस ओंकार म्हणणार आणि मन सर्व त्या ठिकाणी एकाग्र करणार. ओ.
अशा पद्धतीने तुम्ही एक पाच मिनिट केलं तर तुमची डोकेदुखी म्हणजे कुठेही दुखत असेल तर ते दुखणं थांबण्यासाठी अतिशय चांगली अशी ही समान मुद्रा. असेच उत्तमोत्तम आणि सोपे सोपे उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी सतत प्रयत्न करतोय. तुम्हीही तुमचे प्रयत्न चालू ठेवा आणि चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हरिओम.